नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भोगी म्हणजे काय. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी असे म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगी साजरी करण्याची पद्धत. भोगीचा दिवस मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी येतो. हा दिवस उपभोग आणि उपभोगाचे प्रतीक मानला जातो. भोगीमागे धार्मिक श्रद्धा आहे आणि ती योग्य पद्धतीने साजरी केल्याने जीवनात सकारात्मकता येते. हा दिवस सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि पापांपासून मुक्ती मिळवतो असे मानले जाते. भोगीची भाजी तीळ आणि मिक्स भाजी बनवून त्या दिवशी खाण्याचे महत्त्व आहे. भोगी म्हणजे काय? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्यांची भाजी बनवली जाते. त्या भाजीला भोगीची भाजी असे म्हणतात व बाजरीची भाकर बनवली जाते. भोगी 13 तारखेला सोमवारी आहे. भोगीच्या दिवसाची सुरुवात कशी करावी? ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे 4:30 ते 5:30 अशी आहे. अशा वेळी उठल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. जर ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी तरी उठावे. भोगीच्या दिवशी घरातील वडीलधारी व्यक्ती सर्वांना केसांवरून आंघोळ करण्यास सांगतात, परंतु भोगीच्या दिवशी केस धुण्याला इतकं महत्त्व का दिलं जातं असा प्रश्न सर्वांना पडतो. याचं कारण म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुतल्याने शरीरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो आणि विविध रोगांपासून मुक्तता होते असे सांगितले जाते. भोगी दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकले जातात. पांढऱ्या तिळांनी स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते असा समज आहे. दुसऱ्या दिवशी मकरसंक्रांत पाण्यात काळे तीळ मिसळण्याची परंपरा आहे. स्नानानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पाणी अर्पण करण्यासाठी तांब्याचे भांड्याचा वापर करावा. पाण्यात लाल फुले, गुळाचा तुकडा, पांढरे तीळ आणि थोडे कुंकू मिसळावे. जल अर्पण करताना सूर्यदेवाला ओम सूर्याय नमः या मंत्राचा 7 वेळा जप करा. हे केल्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी यश आणि समाजात आदर वाढण्यास मदत होते. भोगीच्या दिवशी केस धुण्याची परंपरा आहे, त्याचे काय महत्त्व आहे ते बघूया. परंपरेने शिककाईने केस धुतले जातात. हल्लीच्या काळात शिककाईचा उपयोग कमी होत असून शॅम्पू व कंडिशनरचा उपयोग जास्त होत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुण्यास मनाई आहे, म्हणून हे काम भोगीच्या दिवशीच करावे. पितृदोष निवारण्यासाठी विशेष पूजा. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे.
दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृदेवो भव या मंत्राचा जप करा. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवांची पूजा केली जाते. इंद्राचे वाहन हत्तीचे चित्र किंवा छोटी प्रतिकृती बनवून रांगोळी काढावी. असे केल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी राहते. आता भोगीच्या दिवशी काय करावे हे आपण बघूया. विविध प्रकारच्या भाज्यांचा वापर. गाजर, वांगी, ऊस, बोर, घेवडा, ज्वारीचा हुरडा, गव्हाचा हुरडा, हिरवेगार हरभरा, बटाटा, तीळ या सर्व भाज्या एकत्र करून खण म्हणजे मातीच्या भांड्यात भरले जाते. सौभाग्यवान तयार केले जाते. अगोदर तुळशीला देवीला पूजा करून इतर स्त्रियांना सोबत हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकरसंक्रांत 3 दिवस साजरी केली जाते. भोगी, मकरसंक्रांत आणि किक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. शेतात ताज्या पिकवलेल्या पालेभाज्या व फळभाज्या वापरून बनवलेली भोगीची विशेष भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि नव्या तांदळाची मऊसूद तूप घातलेली खिचडी हे या सणाचे मुख्य आकर्षण. आयुष्य सुंदर आहे आणि ते साजरे करण्यासाठीच आपल्यासाठी सणसूद आहेत. तर निसर्गाने या धनुर्मासाच्या समाप्तीच्या दिवशी इतक्या छान भाज्या आणि फळांची बरसात केली आहे. तर चला आपणही बनवूया ही भोगी विशेष भाजी. ही जितकी पौष्टिक तितकीच चविष्ट, कारण यात जास्त मसाल्यांची पखरण न करता भाज्यांच्या स्वतःच्या चवीतच ती शिजवली जाते. तर तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.